नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहेत सोयाबीन बाजारभाव ए डी एम टीना सोयाबीन खरेदी केंद्र इडशीतील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस आज वरे शुक्रवार मित्रांनो या ठिकाणी आज सोयाबीन दरामध्ये सुधारणा होताना दिसते आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार सातशे तीस रुपये क्विंटल इडशीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर व पत्ता पण दिलेला आहे मित्रांनो नवीन आले असाल तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज साहेबींचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील